नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधून. मालवण शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शिवसेना शाखेत 11 जानेवारीला शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर नाराजी व संताप व्यक्त करत त्यांचा निषेध व्यक्त केला. घटनाबाह्य पद्धतीने विधानसभा अध्यक्ष बनलेल्या राहुल नार्वेकर यांनी पदाचा गैरवापर करून घटनाबाह्य असाच निकाल देत लोकशाहीची पायमल्ली केली आहे, अशी टीका ठाकरे शिवसेनेचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केली. यावेळी मुर्दाबाद मुर्दाबाद राहुल नार्वेकर मुर्दाबाद, घटनेची पायमल्ली करणाऱ्या राहुल नार्वेकर यांचा निषेध असो, शिवसेना आमच्या साहेबांची नाही कोणाच्या बापाची, हमारा नेता कैसा हो उद्धव ठाकरे जैसा हो, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. शिवसेना शिंदे गटाचीच असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यावर आज मालवणात ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवत राहुल नार्वेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यावेळी शिवसेना शाखेत आयोजित पत्रकार परिषदेत तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी नार्वेकर यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी त्यांच्यासोबत शहर प्रमुख बाबी जोगी, माजी नगरसेवक नितीन वाळके, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, दीपा शिंदे, रश्मी परुळेकर, मीनाक्षी शिंदे, सन्मेश परब, उमेश मांजरेकर, यशवंत गावकर, वीरेश नाईक, चिंतामणी मयेकर, सिद्धार्थ जाधव, उमेश प्रभू, शिशुपाल राणे, राजू मेस्त्री, प्रसाद चव्हाण, चंदू खोबरेकर, नरेश हुले, युवा सेनेचे सिद्धेश मांजरेकर, दीपक देसाई, तेजस लुडबे, अक्षय रेवणकर, दत्ता पोईपकर, सचिन गिरकर, राहुल परब, बॉनी काळसेकर, मयूर करंगुटकर, दिलीप उर्फ काली परब उपस्थित होते. यावेळी हरी खोबरेकर पुढे म्हणाले की राहुल नार्वेकर यांनी घटनाबाह्य पद्धतीने विधानसभा अध्यक्षपदी बसवण्यात आले, म्हणूनच अध्यक्षपदाबद्दल रिटर्न गिफ्ट म्हणून राज्य सरकार व भाजप तसेच नरेंद्र मोदी व अमित शहा यांना खुश करण्यासाठी नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने हा निर्णय दिला आहे. शिंदे गटातील गद्दार भाजपला पाठिंबा देत असल्याचे त्यांना अभय देण्याचे काम नार्वेकर यांनी केले, असाही खोबरेकर यांनी आरोप केला आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख व सचिव अधिकृत नाहीत असे म्हटले गेले. शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया अनधिकृत ठरवली गेली असे असताना याच पक्षाने उमेदवारीसाठी दिलेले एबी फॉर्म कसे अधिकृत ठरवले गेले होते, ते फॉर्म त्याचवेळी का डावलले नाहीत, असाही सवाल हरी खोबरेकर यांनी उपस्थित केला आहे. शिवसेना कोणाचीही शत्रू राष्ट्र पाकिस्तानही सांगेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेली पक्षाची घटना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान चुकीचे ठरवण्याचे काम नार्वेकर यांनी आपल्या निर्णयातून केले आहे. आणि नार्वेकर यांनी गद्दार सरकारला अभय दिले असले तरी जनता आपल्या मनात गद्दारांना स्थान देऊ शकत नाही, असेही हरी खोबरेकर म्हणाले. यावेळी बोलताना माजी नगरसेवक नितीन वाळके म्हणाले की इतिहास काळापासून महाराष्ट्राला फंद फितुरीचा शाप लागला असून मागील 10 वर्षांपासून पुन्हा महाराष्ट्रात हा शाप अधोरेखित झाला आहे. दिल्लीतील सत्ताधाऱ्यांकडून महाराष्ट्राला नेहमीच आकसयुक्त पद्धतीने पाहिले जाते. पूर्वी औरंगजेबाचा काळ होता, आज नरेंद्र मोदींचा काळ आहे. मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याचे षडयंत्र नेहमीच करण्यात आले आहे. राहुल नार्वेकर यांनी दिल्लीहून आलेले इंग्रजी निकालपत्र केवळ वाचण्याचे काम केले. शेवटचे आभाराचे पत्र फक्त त्यांचे होते. नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाला घटनेचा कोणताही आधार नाही. आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाम असून येत्या निवडणुकीत जनताच काय तो योग्य निकाल लावून सोक्षमोक्ष लावेल, असंही नितीन वाळके यांनी सांगितले.